लातूर शहर पूर्व भागातील गरुड चौकाच्या बाजूचे लगतचे माऊलीनगर, करीमनगर या भागातील नागरिक नेहमी रस्ता पदचारी जात असताना या ठिकाणी जीवघेणे अपघात होत आहेत. 2021 ते 2025 या कालावधीत मी माहिती अधिकारात स्वतः मागितलेले अपघात 105 अपघात झालेले आहेत आणि गरुड चौकात हा 13वा जीवघेणा अपघात आहे. आजचा जो अपघात आहे आणि त्या अपघातात गरुड चौकालगतचेच आमचे परिवारातील श्याम गायकवाड यांचा जीवघेणा अपघात झालेला आहे. आम्ही नेहमी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतोय की अपघात नियंत्रण उपाययोजना या ठिकाणी झाली पाहिजे, पण प्रशासनाकडून कसलीही गांभीर्याने दखल घेतली जाते नाही. स्थानिक महानगरपालिका प्रशासन म्हणतंय की नॅशनल हायवेकडं बोट करते, नॅशनल हायवे कलेक्टर ऑफिसकडे बोट करते. ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसकडे आम्ही वेळोवेळी मागणी करतोय ते पोलीस अधीक्षकाकडे बोट करतात आणि पोलीस अधीक्षक पुन्हा नॅशनल हायवेकडे. म्हणजे आमच्या लातूर शहरातील प्रसिद्ध गोलाईप्रमाणे हा गोल फिरायचा उपयोग होतोय. आमची एकच मागणी आहे की स्थानिक नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी अपघात नियंत्रण उपाययोजना झाले पाहिजे. त्यात गरुड चौकामध्ये मध्यभागी गोल वर्तुळ झाला पाहिजे. गरुड चौकात लगतच्या परंडेकर पेट्रोल पंपापासून दुभाजकातून माऊलीनगर, करीमनगर, महादेवनगर, प्रबुद्धनगर या स्थानिक नागरिकांना जाण्यासाठी मार्ग मिळाला पाहिजे. हा मार्ग उपलब्ध नसल्याने 1 किलोमीटर अंतरावरून लांबून या नागरिकांना वळसा घेऊन जावं लागतं. तो कटाळा म्हणून रॉंग साईडने जात असताना या सदरचे जीवघेणे अपघात होत आहेत. गरुड चौकात दुभाजक नाही, गरुड चौकात असलेलं दुभाजक धोकादायक आहेत. गरुड चौकात चारी बाजूने गतिरोधक बसवावेत व गरुड चौकात मध्यभागी गोलवर्तुळ उभा करावं एवढी या ठिकाणी मागणी करतो.
आजचा अपघात नेमका कसा होता आणि किती त्याच्यामध्ये जखमी आहेत किंवा मयत?
आजचा हा अपघात स्थानिक नागरिक श्याम गायकवाड हे केवळ रस्ता ओलांडताना गॅसच्या टाकीनं भरलेलं एक ट्रक आला आणि त्या ट्रकने उडवलं आणि त्या स्थानिक नागरिकाचा श्यामजी गायकवाड यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा अपघात लातूर शहर पूर्व भागातील गरुड चौकासाठी पहिला नसून नेहमी अपघात घडत आहेत. महिन्यातून एकतरी हा जीवघेणा अपघात घडतोय. त्यात आज श्याम गायकवाड यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
आपलं नाव सांगा.
दीपक गंगणे, लातूर शहर पूर्व भाग कृती समिती अध्यक्ष.